मीशोची ही जिमीचू फॅब्रिकमधील डिझायनर लुक देणारी sari, designer saree with designer blouse तुम्हाला या साडीसोबत रिसीव होईल. खूप छान अशा सॉफ्ट जिमीचू फॅब्रिकमध्ये ही साडी तुम्हाला मिळेल. खूप सुंदर साडी आहे. या साडीचा रिव्ह्यू मी ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही साडी मी मीशोवरून ऑर्डर केली होती. खूप छान अशी साडी आहे. अंडर थाउजंड रुपीजला मला ही मिळाली होती आणि मीशोवर तर सेल्स चालूच असतात, त्यामुळे तुम्हाला ही affordable प्राईजमध्ये मिळेलच. प्लस यामध्ये तुम्हाला अजून दोन तीन कलर्स पण मिळून जातील. खूप छान सुंदर अशा कलरमध्ये ही मला रिसीव झाली आहे. फॅब्रिक तर एकदम सॉफ्ट आहे, एकदम कम्फर्टेबल आहे आणि अंगाला चापून चोपून बसते. प्लस वेअर केल्यानंतर खूप कम्फर्टेबल असं फील होतं. सो ही साडी तुम्ही नक्की परचेस करा. या साडीचा लूक तर एकदम सुंदर आहे. खूप छान अशी साडी मला रिसीव झाली आणि एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढी क्वालिटी असलेली साडी मीशोवरून तुम्हाला मिळते आहे. सो तुमच्यासाठी ही छान अशी डील आहे. येणाऱ्या फेस्टिवलसाठी अशी साड्या तुम्ही नक्की परचेस करता, मग ही साडी तुम्ही नक्की परचेस करा. आणि जर तुम्ही मीशोवर फर्स्ट ऑर्डर करत असाल तर तुम्हाला अप टू थर्टी पर्सेंट पण ऑफ मिळून जाईल. या साडीसोबत हा ब्लाऊज पीस पण तुम्हाला मिळेल. या ब्लाऊज पीसवर पण तुम्हाला डिझाईन, एम्ब्रॉयडरी, थ्रेडवर्क केलेलं आहे. प्लस छान असा जिमीचू फॅब्रिकमध्येच तुम्हाला हा ब्लाऊज पीस रिसीव होईल. तुम्ही स्टिच केल्यानंतर तर अजून लुक एन्हान्स होईल या साडीचा. तुम्ही बघताय साडी किती छान असा लुक देते ते. मी ही साडी परचेस केली होती तेव्हा मला अराउंड नाईन हंड्रेड समथिंगला मिळाली होती. साड्यांच्या प्राइजेस वर खाली होतच असतात, बट तुम्ही जर सेलमध्ये परचेस केली तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळून जाईल या साडीवर. सो ही साडी तुम्ही नक्की चेकआउट करा. या साडीची परचेस लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही त्या लिंकद्वारे ही साडी डायरेक्टली परचेस करू शकता. तुम्ही बघताय वेअर केल्यानंतर साडीचा लुक किती छान येतो आहे ते. कलर पण खूप सुंदर असा कलर आहे. याच्यामध्ये अजून दोन कलर्स पण तुम्हाला मिळतील. सो हा कलर मी चूज केला because हा कलर खूप छान असा उठून दिसतो. सो तुम्ही पण हा कलर परचेस करू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. अशा डिझायनर लुक देणाऱ्या साड्या तुम्हाला एवढ्या कमी प्राईजमध्ये मिळत आहे. सो मी तुम्हाला ही साडी हायली रिकमेंड करेल, कारण की याची क्वालिटी खूप छान आहे, प्लस कलर पण खूप सुंदर आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका रिव्ह्यू अनबॉक्सिंग रिलेटेड व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे पण मला कमेंट करून सजेस्ट करा. Thanks for watching my video.